चला आज तुमच्याशी एक गोष्ट शेअर करते जी मनात इतकी व इतके दिवस दाबून ठेवली होती म्हणा किंवा सांगायचा वेळ खूप वेळा प्रयत्न केला पण मला इच्छा होत नव्हती. म्हटलं आज तुमच्याशी शेअर करावी. तर आज गुरुवारचा दिवस आहे हा आणि सकाळी उठून सगळी आवरावर केली होती, घर वगैरे स्वच्छ केलं. त्यानंतर इथं मी बघा फुलं वगैरे तोडून घेते कारण मला पूजा करायची आहे. तसं तर रोज आहोच पूजा करतात, पण गुरुवारच्या दिवशी मी सगळं देव घासून घेते, म्हणजे देवांना आंघोळ घालणं, देवघर साफ करणं, सगळं तिथला सगळं म्हणजे व्यवस्थित साफ स्वच्छता करून घेते देवघरांची. आणि आठवड्यातून एकदा हे मी सगळं करते. आणि रोजची ती जी काही देवपूजा असेल ती मग आहो करतात, मी फक्त नमस्कार करते किंवा जर मला पोथी वगैरे वाचायची असेल तर ती वाचून घेते. तर झालं कसं होतं, आज गुरुवार आणि मला खूप म्हणजे खूप त्रास व्हायला लागला होता. म्हणजे त्रास व्हायला चालू झाला. त्रास कसला तर मला झोप येणं, जांभ्या येणं, मला ते देवपूजा करू नये असं वाटणं, एवढंच वाटत होतं की काहीच करू नये, देवपूजा म्हणजे देवपूजाच करू नये, बाकी सगळं करावं असं वाटत होतं. तर हे गुरुवारच्या दिवशी घडण्याचं कारण एकच की आपल्या अंगामध्ये असणारी नकारात्मक शक्ती म्हणा किंवा आपल्या आजूबाजूला फिरणारी निगेटिव्ह शक्ती म्हणा, असं काही म्हणू शकतो. पण खरं खोटं देवालाच माहिती का स्वामींना माझ्याकडून आज पूजा करून घ्यायची नव्हती माहीत नाही, कारण माझं मन आज खूप उदास होतं. गेल्या दोन अडीच वर्षापाठीमागेसुद्धा मला खूप याचे अनुभव आले होते की दर गुरुवारीच खूप त्रास व्हायचा. म्हणजे गुरुवारची मला सुट्टी असायची तेव्हा मी कामावरती जायचे, तर गुरुवारी मला सुट्टी असायची, मी सकाळी छान उठून घर स्वच्छ करून घ्यायची आणि पूजा करून घ्यायची देवघर स्वच्छ करून. पण ना दे घर स्वच्छ करेपर्यंत मी खूप छान फ्रेश असायची. आंघोळ करून मग देवपूजेला घेतलं की मला नको वाटायचं आणि त्यावेळी त्यामागचं कारण मला समजलं होतं. त्यामुळे ते सगळं आळस झ झटकून मी पुन्हा पूजेला लागायचे. भलं मला कितीही उशीर होऊ देत, मी देवघर स्वच्छ करून पूजा करून घ्यायचीच घ्यायची, पोथी वाचायचीच वाचायची. आणि त्यानंतर हळूहळू मला मग त्या गोष्टीतनं बाहेर पडायला भेटलं. म्हणजे आळस कंटाळवाणा हा दिवस माझ्यातून जायला लागला आणि म्हणजे हे सगळं माझ्या अंगातून गेलं आणि हळूहळू पूजा करायला अजून छान वाटायला लागलं. गुरुवारच्या दिवशीचं मी बोलते इथं. आज तसंच काहीतरी होत होतं बऱ्याच दिवसानंतर, कारण मी गुरुवारचीच फक्त पूजा करते, सगळं देवघर वगैरे स्वच्छ करून. इतर दिवशी आहो करतात आणि मला जर पोथी वगैरे वाचायची असेल तर मी संध्याकाळच्या वेळी वाचते मग रोज. तर आज जसं हे कंटाळा येण्याचं कारण तुम्हाला सांगते, कारण खरंच खूप वेळा ना माझ्या मा चांगुलपणाचा आणि माझ्या माणुसकीचा फायदा घेतल्यासारखं वाटतो मला आणि घेतलाच जातो आणि समोरचा कबूलही करतो. आणि त्यावेळी मला खरंच खूप वाईट वाटतं की प्रत्येक वेळी का मी त्या व्यक्तीसाठी अवेलेबल राहते, का व्यक्तीसाठी त्या पुढं राहते, त्याच्या अडचणीमध्ये त्याच्या दुःखामध्ये का असते पुढं, आणि त्या व्यक्तीला आपली जरासुद्धा काळजी नसते. आपल्याकडून काम करून घेणं किंवा आपल्याकडून एखादी इच्छा पूर्ण करून घेणं किंवा आपल्याकडून त्याचं हवं ते इच्छित फळ त्याला भेटलं की तो आपल्या आयुष्यातून निघून जाते व्यक्ती. मग पुढच्या वेळी त्याला जोपर्यंत गरज पडत नाही तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या आयुष्यात येत नाही, म्हणजे आपल्या जीवनामध्ये येत नाही.
आणि असंच गेले कित्येक वर्ष माझ्यासोबत घडतं आहे. याची जाणीव होते, सगळं कळतं, पण ते मन आपलं एवढं हे झालेलं आहे, म्हणजे काय आता त्याला म्हणतात मला कळत नाही, पण तसं की समोरच्या व्यक्तीने कितीही दगा दिला, कितीही धोका दिला तरी आपण पुन्हा त्या व्यक्तीकडेच वळतो. का माहिती नाही, त्या व्यक्तीवरती आपण जीव लावलेला असतो, त्याच्या खोट्या बोलण्यावर, त्याच्या खोट्या वागण्यावरती, खोट्या बोलण्यावर, खोट्या वागण्यावरती आपण भाळून गेलेलो असतो आणि तेच कुठंतरी आपल्याला आपल्याला ह्या दुःखाचं कारण ठरलेलं असतं. आणि तसंच काहीतरी होत होतं आणि तेच मला सगळं रात्रभर आठवत होतं आणि त्याचमुळे माझा आज मूड पण खराब होता. तरी म्हटलं देवपूजा केल्यावरती मन प्रसन्न होईल म्हणून मी देवपूजा करायला घेतली, पण तेही माझ्याच्यानं होत नव्हतं. कशी बशी मी देवपूजा करून घेतली, छान देव मांडून घेतले. म्हणजे मी असं ठरवलं कितीही त्रास होऊ दे, कितीही काही होऊ दे, करायची देवपूजा व्यवस्थित मनापासून. आणि मी केली. फक्त मला पोथी वाचता नाही आली, कारण मला पोथी वाचताना खूपच खूपच त्रास व्हायला लागला. अक्षरशः डोळ्यात पाणी यायला लागलं की का माझ्यासोबतच असं का, मी कधी कोणाचं वाईट केले का नाही, मी माझ प्रत्येक वेळी माझ्याकडून समोरच्याचं चांगलं होईल याचाच विचार केलेला आहे. मला त्रास किती होऊ दे चालेल, पण माझ्यामुळं कोणाचं वाईट होऊ नये हाच मी विचार करता आलेली आहे आणि इथून पुढेही तोच करणार. पण तरीसुद्धा समोरची व्यक्ती माझ्या वाईटावरती का उठली आहे, समोरची व्यक्ती माझ्या मा समोरच्या व्यक्तीला माझं चांगलं झालेलं का बघवत नाही आहे, हेच मला कळत नाही. आणि त्या आणि त्या गोष्टीचा त्या व्यक्तीपेक्षा जास्त त्रास मला होतो आहे. म्हणजे ती व्यक्ती मला वाटतं दोन दिवसातून एकदा माझा माझा विचार करत असेल, पण मी रोज त्या व्यक्तीचा विचार करत असते की त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीच क कुठले प्रॉब्लेम येऊ नये, कारण कुठेतरी आपण थोडाफार जीव लावलेला असतो आणि त्या व्यक्तीला तर माझं काहीच पडलेलं नाही. म्हणजे काहीच डोळ्यांना समोर होणारा त्रास त्या व्यक्तीला दिसतोय, म्हणजे मला होणारा त्रास तो व्यक्ती डोळ्यांनी बघतो, पण त्या व्यक्तीला हे असं वाटत नाही का हिला ह्या त्रासापासून आराम देण्यासाठी आपण काहीतरी करावं किंवा का, असं काहीच वाटत नाही. आणि समोरच्या व्यक्तीला थोडी ठेच जरी लागली तरी माझा जीव वर खाली होतो. म्हणजे इतकं इतकं एखाद्यानं कसं इग्नोर करावं समोरच्याला, असं मला हेच कळत नाही. म्हणजे तुमच्या गरजेच्या वेळी ज्यावेळी तुम्ही येता त्यावेळी मी इग्नोर केलं का? मला इग्नोर करताच येत नाही. फक्त मी एवढं करते, माझ्या मनात जर एखाद्या विषयी राग असेल त्याच्या अडचणीत मी उभी राहते, फक्त मी कमी बोलते, जेवढं मला जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न करते, फक्त मी कमी बोलते. कारण मला बोललं ना की माझं मन खूप हळवं आहे आणि मला खूप मग भडभडून रडायला येतं आणि मला असं वाटतं मी समोरच्याला त्याची इच्छा नसतानाही त्याचं उत्तर द्यायला भाग पडते आणि समोरची व्यक्ती मग त्यावेळी माझ्या रडण्याचा, माझ्या भाबडेपणाचा फायदा घेऊन पुन्हा खोटं बोलून पुन्हा हाय तेच चालू ठेवतो. म्हणून मी आता सध्या ठरवलं आहे कोणासमोरही रडायचं नाही, कोणासमोरही काहीच करायचं नाही. कितीही रडू आलं तरी माझ्या स्वामींसमोर रडते, त्यांना माझं सगळं सांगते आणि सांगायची गरज पडत नाही, कारण त्यांना सगळंच माहिती आहे. त्यामुळं तर ह्यातूनही मार्ग निघेलच. खरं काय आहे, कोणाशी कोणाविषयी बोलते किंवा काय, हे लवकरच मी तुमच्याशी सगळं शेअर करेन. पण आज मन खूप उदास होतं म्हणून म्हटलं तुमच्याशी थोडंफार सहन म्हणजे बोलावं.
आणि कितीही मन घट्ट केलं तर ते मन घट्ट होत नाही आहे आणि त्या घट्ट होण्यासाठी मनाला काय करावं हेही मला कळत नाही. तर असो, माझी इथं देवपूजा वगैरे झाली आणि सगळं मग आवरून घेतलं, कारण कितीही आपण रडत बसलो तरी समोरच्याला काहीच फरक पडत नाही आहे. म्हटलं आपण रडून तरी कोणासाठी रडायचं, म्हणून मी मन शांत केलं, स्वतःला आवरलं आणि मग सुरुवात केली बाकीच्या कामाला. तर पावसाचं वातावरण झालं होतं बारा एक वाजता आणि भ्रूणाचं का खायला पण संपलं होतं. त्याला मी थोडं थोडं टाकते, कारण मग तो ना खात नाही आणि त्याचं खाणं हे बदकच खाऊन टाकतात, त्यामुळं मग त्याला परत करावं लागतं. आणि एवढा मोठा रोट करणं म्हणजे सात ते आठ चपात्यांचा रोट एकच त्याला करावा लागतो आणि तेवढं मोठं करणं, त्याच्यासाठी पुन्हा तेवढा गॅस वाया घालवणं हे मला परवडत नाही, म्हणजे मला जमत नाही. त्यामुळं मी त्याला दोन तीन छोटे छोटे रोट करून ठेवते आणि थोडे थोडेसेच टाकते, जेणेकरून ते त्यानं संपूर्ण खाल्लं. आणि असं आम्ही दिवसभर बाहेर असतोच, त्यामुळं लक्ष राहतच त्याच्याकडे. त्याच्या ताटातलं संपलं म्हणजे त्याच्या बुट्टीतलं संपलं की आम्ही लगेच त्याला थोडंसं टाकून देतो, जेणेकरून तो खाईल. आणि तोही कधी कधी मग जास्त खायला बघत नाही, त्यालाही नको वाटतं, मग तेव्हा ते सगळं वाया जातं, म्हणून आम्ही थोडं थोडंच टाकतो त्याला. तर इथं बघा, त्याला आता पावसाचं वातावरण झालं आहे म्हणून मस्त असं खॉट खाटाखाली ठेवलेलं आहे. तर इथं काय पाऊस लागत नाही, जर जास्त मोठा पाऊस आला तर त्याला आम्ही घरात घेतो भ्रूणला. तर बघा इथं आता पाट तरी आम्ही सगळे काढून घेतले होते, पण जे काही वरती उरलेले आहेत थोडेफार किंवा पक्ष्यांसाठी थोडेफार आम्ही ठेवलेले आहेत, ते पक्षी असे खातात, त्यांनाही किती चव कळते बघा यातले.